शेठ ज्योतिप्रसाद विद्यालयातील राष्ट्रीय हरित सेनेच्या विद्यार्थ्यांनी वही बांधणी कार्यशाळेत कागदाचा पुनर्वापर करून विविध आकाराच्या 557 वह्या तयार केल्या. राष्ट्रीय हरित सेना पथक प्रमुख तथा प्रशालेचे प्राचार्य प्रमोद काकडे यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आवाहन केले होते, त्यास चांगला प्रतिसाद मिळाला. राष्ट्रीय हरित सेना पथक प्रमुख प्रमोद काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या आकाराच्या वह्या तयार केल्या. या वह्यांच्या मुखपृष्ठावर राष्ट्रीय हरित सेनेचे बोधचिन्ह व पर्यावरण विषयक संदेश छापण्यात आले. उर्वरित कागदापासून पाकिटे तयार करून ती स्थानिक औषध विक्रेत्यांना विनामूल्य वितरित केली जाणार आहेत. 17 वर्षात 14,500 पेक्षा जास्त वह्या तयार करून त्या प्रशालेतील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना वितरित करण्यात आल्या आहेत. भीमथडी शिक्षण संस्थेचे मानद सचिव प्रेममुख कटारिया, चेअरमन विक्रम कटारिया, माजी प्राचार्य ज्ञानदेव लोणकर, प्रशालेचे प्राचार्य प्रमोद काकडे, सर्व शिक्षक व सेवक वृंदाने सहभागी विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे. वाजिद बागवान, star maharashtra news, Daund.